सांगा क्रुशी तो दिलेला, साही किती वेदना, कैसा बळी पडलेला, मृत्यूस जिंकी म्हणा. आहालती तुल्य प्रीती येई रडे ऐकुनी, ख्रिस्ते मला दिली मुक्ती, प्राण स्वतः अर्पुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे तीन स्तोत्राच्या तिसऱ्या वचनात असे लिहिले आहे, तो तुझ्या सर्व दुष्कर्मांची क्षमा करीतो, तो तुझे सर्व रोग बरे करीतो. बायबलच्या जुन्या करारात परमेश्वराने तर नव्या करारात प्रभू येशू ख्रिस्ताने ताप, पक्षघात, कोड, कुष्ठरोग, रक्तस्राव, विविध प्रकारचे त्वचारोग, प्लेग, गळवे, अंधत्व, बहिरेपणा, मुकेपणा या व अशा अनेक जुनाट आजारांनी त्रस्त व अशुद्ध आत्म्याने ग्रस्त अशा अनेकांना बरे केल्याची उदाहरणे आम्ही पाहतो. परमेश्वर आमचे शारीरिक रोग बरे करीतो यात शंका नाही. तरी स्तोत्रकर्त्याला अभिप्रेत सर्व रोग या शब्दांचा खरा अर्थ समजणे गरजेचे आहे. प्रभू येशू ख्रिस्त कफर्नौमातील एका घरात असताना लोकांनी त्याच्या भोवती इतकी गर्दी केली की तेथे जागा होईना. त्यावेळी एका पक्षघात झालेल्या मनुष्याला त्याच्या मित्रांनी घराचे छप्पर खोलून खाटेसह प्रभूच्या समोर सोडिले. त्यांचा विश्वास पाहून येशू पक्षघाती माणसाला म्हणाला, मुला, तुझ्या पापांची क्षमा झाली आहे. हे ऐकून सर्वजण चकित झाले. खरे तर त्या मनुष्याचा पक्षघात बरा करावा ही लोकांची अपेक्षा होती, परंतु येशूने त्याला त्याच्या पापांची क्षमा केल्याचे आश्वासन दिले. अर्थात त्याने त्याचा पक्षघातही बरा केला. असे करून प्रभूने दाखवून दिले की त्याला मनुष्याच्या शारीरिक रोगांच्या चिंतेपेक्षा त्याच्या पापाच्या रोगाची अधिक चिंता आहे. होय, देव पापांस रोग तर पाप्यांस रोगी मानितो. हे कसे हे पाहूया. प्रभू येशू एका जकातदाराच्या घरात जेवण करीत असता शास्त्री व पुरुषांनी हरकत घेत म्हटले, प्रभू येशू पापी व जकातदार यांच्याबरोबर जेवण करीतो. यावर प्रभूने म्हटले, निरोग्यांस वैद्याची गरज नसते तर रोग्यांस असते. मी नीतिमानास नव्हे तर पाप्यांस बोलवावयास आलो आहे. येथे प्रभू पाप्यांस रोगी असे संबोधितो. यशया संदेष्ट्याने केलेल्या भविष्यात्मक कथनात म्हटले आहे, त्यास बसलेल्या फटक्यांनी आम्हास आरोग्य प्राप्त झाले. याचा अर्थ हाच की प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावरचे मरण स्वीकारून आमच्या पापांसाठी प्रायश्चित्त केले आहे. त्याला बसलेल्या प्रत्येक फटक्याने त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला आत्मिक आरोग्य म्हणजेच पापक्षमा प्राप्त झाली आहे. आपणासही खरे आरोग्य म्हणजे पापक्षमा मिळावी म्हणून प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यास प्रभू आपले सहाय्य करो. धन्यवाद.